कातरवेळी बसलो होतो, आठवणींचा पिंजत कापूस, तशात पाऊस.
तशात पाऊस.
विस्कटलेले डाव पुराणे, ठुसठुसणारे घाव पुराणे, आणि पुराणे काही उखाणे, सुटता झालो उगाच भाऊक, तशात पाऊस.
वा वा वा.
मग त्यात काय झालं तर काही उसासे काही खुलासे, फसवे मोहक काही दिलासे, अन दानातील उलटे फासे, घालून गेले नुसता धुडगुस, तशात पाऊस. आणि मग आपल्याला कधीतरी भान येतं की आणि कुठूनसा आला वारा, कापूस घरभर झाला सारा,
तशात पाऊस. वा
हाती लागण्या आधीच विरला, आठवणींचा सर्व पसारा.
वा.
हाती लागण्या आधीच विरला, आठवणींचा सर्व पसारा, पसाऱ्यात त्या गेलो हरवून, कसा कधी मी कुणास ठाऊक, तशात पाऊस.
तशात पाऊस. आज आपल्या गप्पांचा एक विषय आहे की आठवण आणि साठवण.
साठवण
आठवण म्हणजे नेमकं काय असतं ह्याच्याबद्दल आपण शास्त्रीय बाजूनेही बघणार आहोत आणि कलेच्या बाजूने सुद्धा बघणार आहोत. पण तुला आत्ता कुठलं गाणं किंवा कुठली कविता आठवतेय?
म्हणजे मला असं वाटतं की कवी लेखकांचं करिअरच आठवणीवर चाललेलं असतं.
<laughs>
अनेकदा आमच्या आठवणी असतात, इतरांच्या आठवणीवर आम्ही लिहितो. आठवण बऱ्याचदा आपल्याला आठवतात हव्या नकोशा. पण मला हा प्रश्न पडतो की पावसाचा आणि त्याचं काही नातं आहे का?
हा प्रश्न छान आहे, पण जरा एलॅबोरेट कर ना.
हां, म्हणजे माझ्या एका कवितेतलं की किती बांधली घट्ट तरी ही आठवणींची सुटते वेणी, उगा वाटते हळवे हळवे ढगात जेव्हा भरते पाणी.
वा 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 वा.
तर हे हळवं वाटणं जे आहे ते मनाचं, म्हणजे कारण आम्ही कवितेत मनाबद्दल अनेक लिहितो. जसं हृदयाबद्दल लिहितात की हृदय गुंतलं कसं कवीने लिहिलं. एकदा हृदयाला प्रश्न विचारला की का बाबा तू गुंततोस, तर तो म्हणाला की ते कवींच्या डोक्यातलं, मी फक्त हार्ट पंपिंग, ब्लड पंप करत असतो, त्यातच मला वेळ मिळत नाही, गुंतणार कधी?
हो ना. आणि हृदयाचे स्नायू जे असतात ते त्या हृदयाच्या रक्तावरच काम करत असतात.
तर हा काम करत असतात.
<clears throat>
मनाबद्दल आम्ही अनेकदा लिहितो. म्हणजे का होते बेभान कसे गैवरते, मला गेली 15 वर्ष पडलेला प्रश्न, आज डॉक्टर आहेत त्यामुळे मला त्याचं उत्तर मिळेल की नेमकं का होतं बेभान आणि का गहिवरतं.
हा <laughs> नाही, मन उधाण वाऱ्याचं मी तुला म्हणायला सांगणारच आहे.
अरे बापरे.
<laughs> पण तू जे आत्ता म्हणालास ना की आपल्याला गोष्टी का आठवतात आणि पाऊस असं तू उदाहरण घेतलंस, तर आपण पुढे मेमरीकडे येऊ की स्मृती म्हणजे काय, पण आत्ता सांगतो, मेमरीमध्ये किंवा स्मृतीमध्ये ना असोसिएशन्स असतात.
हो हो. अच्छा.
म्हणजे पाऊस नावाची संवेदना ही कोणत्या कोणत्या भावनांबरोबर स्वतःला जोडते
हम्म.
तर त्या भावना जशा जोडल्या जातात तसं त्या दृश्याचं, त्या पावसाचं इम्प्रेशन म्हणजे त्याचा ठसा मनामध्ये उतरतो.
अच्छा.
म्हणजे आता तू म्हणालास ना की पाऊस, तर मला पटकन आठवलं की पाऊस कधीचा पडतो, झाडांची हलती पाने, हलकेच जाग मज आली दुःखाच्या मंद स्वराने.
झाडांची दुःखाच्या मंद.
हे मला ग्रेस आठवले आता.
करेक्ट.
त्यामुळं आपल्याला ह्या सगळ्या असोसिएशन्समध्ये काही खूप वैश्विक असतात.
हं.
म्हणजे उदाहरणार्थ की असा अंधार आहे, मळभ आहे, तर त्यावेळेला ना कुणाला स्फूर्तिगीत सहसा सुचत नाही.
हं. हो, हो, हो.
<laughs> म्हणजे त्यावेळेला ते हवामान, तो निसर्ग, आपले मूड्स ह्याचा नक्कीच संदर्भ असतो. म्हणूनच तर तो संगीतातही येतो, म्हणूनच तर तो कवितेमध्ये सुद्धा येतो.
करेक्ट.
त्यामुळे ती कुंद संध्याकाळ म्हणजे तुझ्याच एका कवितेत कातर वेळ, कारण त्यावेळच्या त्या आठवणींमध्ये, त्या असोसिएशन्समध्ये एका बाजूने निसर्ग असतो, दुसऱ्या बाजूने भावना असतात, आणि म्हणून सूर्यास्त, कातर वेळ, त्या हा हुरहुर लावणारी,
हो. बरोबर आहे. करेक्ट. एक हुरहुर हुरहुर लावणारी. हां. ती कविता अशी आहे की कातरवेळी बसलो होतो, आठवणींचा पिंजत कापूस, तशात पाऊस.
तशात पाऊस.
विस्कटलेले डाव पुराणे, ठुसठुसणारे घाव पुराणे, आणि पुराणे काही उखाणे, सुटता झालो उगाच भाऊक, तशात पाऊस.
वा वा वा,
मग त्यात काय झालं तर काही उसासे काही खुलासे, फसवे मोहक काही दिलासे, अन दानातील उलटे फासे, घालून गेले नुसता धुडगुस, तशात पाऊस. आणि मग आपल्याला कधीतरी भान येतं की आणि कुठूनसा आला वारा, कापूस घरभर झाला सारा,
तशात पाऊस. वा
हाती लागण्या आधीच विरला, आठवणींचा सर्व पसारा.
वा,
हाती लागण्या आधीच विरला, आठवणींचा सर्व पसारा, पसाऱ्यात त्या गेलो हरवून, कसा कधी मी कुणास ठाऊक, तशात पाऊस.
तशात पाऊस. क्या बात.
तशात पाऊस.
ही कविता नक्कीच स्मृतींवरची आहे. आता बघा कशी गंमत असते की आता तू आठवण असं म्हटल्यावरती माझ्या डोक्यामध्ये काय आलं, तर मी खूप पूर्वी रेडिओवरती ऐकलेलं गाणं, विसरशील खास मला, दृष्टी आड होता, वचने जरी गोड गोड देशी जरी आता, विसरशील खास मला.
स्मृतींवरचीच आहे. हम्म. हम्म. खास मग आता विसरशील. करेक्ट.
म्हणजे तुझ्या ज्या आठवणी आहेत ना त्या न विसरणाऱ्या आहेत.
हो हो.
हा, आणि ह्या गाण्यामधली ती जी मुलगी आहे ती म्हणते तू मला नक्की विसरणार आहेस.
<laughs> म्हणजे एका आठवणीभोवती सुद्धा अनेक गोष्टी, अनेक गोष्टी.
अनेक गोष्टी फिरत असतात.
आणि एक खूप जुनं गाणं, आठवणी दाटतात, आठवणी दाटतात, धुके जसे वितळावे, जे घडले ते सगळे सांग कसे विसरावे, आठवणी दाटतात.
आहा! क्या दाट वाह!
जुनं गाणं आहे ते. मला आत्ता तुझं गाणं ऐकताना जुनं गाणं आठवलं. आणि त्याच्याबरोबर काय आठवलं माहितीये का, की सुमतीबाई टिकेकर ज्यांनी गाणं गायलंय ते आपल्या आरती अंकलीकरांच्या सासू.
हं. हां. ओह!
हां, तर एकदा मी आरतीला फोन केला होता आणि त्यांनी हे फोन घेतला आणि त्या म्हणाल्या मी तिची सासू बोलते. म्हटलं तुम्ही, मी त्यांना फोनवरती हे गाणं म्हणून दाखवलं
<laughs>
आणि त्यांना हे गाणं माझ्या आठवणीत आहे म्हणून फार आनंद झाला.
म्हणजे तुम्ही मगाशी म्हटलं ते आठवणींचं असोसिएशन.
आठवणींचंही असोसिएशन असतं.
असोसिएशन असतं.
म्हणजे स्मृती ही कम्प्लीट असोसिएशन्स वरती आहे.
खरं.
आता जरा विज्ञान समजून घेऊ.
हो.
हां, तर आपल्याला सुरुवात जर करायला लागेल ना या स्मृतीसाठी, ती मेंदूच्या रचनेपासून सुरू करायला लागेल. तर आपल्या मेंदूमध्ये न्यूरॉन्स जे आहेत ना ते किती आहेत, तर 80 ते 100 बिलियन आहेत. हां, आणि जवळजवळ तेवढ्याच नॉन न्यूरॉनल सेल्स आहेत, त्याला ग्लायल सेल्स असं म्हणतात. आणि प्रत्येकाची ॲव्हरेज कनेक्शन्स 10,000 आहेत. म्हणजे मेंदूच्या दोन धाग्यांमधली जागा, लक्षात राहायला चांगलं आहे ना आठवायला, तर तिला इंग्रजीमध्ये म्हणतात सायनॅप्स किंवा सिनॅप्स.
हं.
आणि ह्या सगळ्या आठवणींचा आणि स्मृतींचा जन्म कुठे होतो? दोन धाग्यांमधल्या जागेमध्ये.
त्या जागी.
अशा या अख्ख्या मेंदूमध्ये कोट्यावधी जागा आहे. मग आता त्यातला पहिला टप्पा कुठला आहे, तर बाहेरून उत्तेजना आली की जागा जागी होते,
हां, हां.
म्हणून या सायनॅप्समध्ये हलचल तयार होते. आता मी शास्त्रात बोलतो आणि हा कवितेत बोलतोय, दोघे एकाच स्मृतीबद्दल बोलतायत.
हो, हो. करेक्ट.
तर ही हलचल जी तयार होते ती दोन प्रकारची असते. तिला म्हणतात इलेक्ट्रोकेमिकल, म्हणजे ती इलेक्ट्रिकल असते आणि केमिकल असते.
हं. हं.
एका बाजूने सोडियम पोटॅशियम हे आयन्स असतात आणि दुसऱ्या बाजूने न्यूरो ट्रान्समीटर्स म्हणजे जीवरसायनं असतात.
हं.
आता ज्या वेळेला जागा जागी होते, उत्तेजना बाहेरून येईल जसं निसर्ग, पण त्याच वेळेला माणसाकडे एक खास अशी शक्ती आहे की माणसाला फक्त बाह्य उत्तेजनाच चालते असं नाही.
हं. हं.
हं.
माणूस आपल्या आतमधून सुद्धा आठवणी जाग्या करू शकतो.
अंतःप्रेरणा. हां.
म्हणजे आत्ताचा अनुभव ही उद्याची आठवण आणि ती नंतरची उत्तेजना असू शकते.
करेक्ट.
असं नक्की होतं. मग काय होतं, जागा जागी होणं म्हणजे काय, तर इम्प्रेशन तयार झालं, ठसा तयार झाला.
हं.
आता हे जे इम्प्रेशन आहे ना, ते जर आपण गिरवलं, म्हणजे आता कुंद जाहे आहे, मग अशी तुझी कविता काय आहे ना, ते इम्प्रेशन गिरवणं आहे बघ.
हं. हो.
पहिलं कडवं, दुसरं कडवं, तिसरं कडवं, म्हणजे तो ठसा अधिक डीप होतो, त्याला प्रोसेस करतं आपलं मन.
हां. अधिक. बरोबर.
म्हणून तुझ्या कवितेच्या शेवटच्या कडव्यामध्ये ना तो ठसा एकदम ठप्प झालेला आहे. म्हणून पहिल्यांदा जागा जागी होते, नंतर आपलं मन जागेला जाग ठेवतं,
हं. रिपीट बरोबर. हं.
रिपीट रिपीट करून, आणि मग ही जागांची जाग तयार होते
हं.
ती या असोसिएशन्समुळे.
हां.
म्हणजे आता जसं आपण हा असोसिएशन सगळे बघितले, एक्सप्लोअर केले, आणि म्हणजे बघा, जागा तिला येणारी जाग,
करेक्ट. हं.
मग ती जागा जागी ठेवणं, मग ती जागा जागृत राहणं, आणि ती जागा जागृत ठेवणारी जोडणी म्हणजे मेमरी सर्किट्स. म्हणजे तुझ्या शेजारी बसल्यामुळे मला सुद्धा ना जागांची जाग जागती ठेवणारी जोडणी. बरं, असं केलं की लक्षात राहतं, त्याला न्यूमोनिक्स म्हणतात. <laughs> म्हणून मेमरी म्हणजे काय हे आपण लक्षात ठेवायचाही प्रयत्न केला की दोन धाग्यांमधल्या जागेला जाग आणणं, ती जाग जागी ठेवणं, त्या जागेचं रूपांतर जागृतीत होतं आणि अशी जोडणी होते, तिला मेमरी सर्किट म्हणतात.
अगदी. वाह!
तर हे जर आपल्या लक्षात आलं की आता ही अशी जोडणी आहे, तर आपण सगळे हे लहानपणापासून कळत आणि नकळत शिकत असतो.
हं.
म्हणून ना कधी अनुभव आला त्याची कधी ती साठवण झाली त्या इम्प्रेशनची, आणि त्याची कधी उत्तेजना झाली, हे आपल्या खूप नंतर लक्षात येतं.
हं, हं. हं.